नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत नांदेड जिल्ह्यातल्या बोळका या ठिकाणी, ज्या गुरुजनाचा आज या ठिकाणी एक गौरव होतो आहे. त्यांनी या शाळेमध्ये आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे, त्या गुरुजनाचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या भावना काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणू. सर, काय सांगाल, आपण प्रदीर्घ सेवेनंतर आज निवृत्त होत आहात, काय भावना आहे?
ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना घडवण्याचं जे पवित्र कार्य माझ्याकडून होत आहे त्याबद्दल मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. जे माझा जन्मच ग्रामीण भागात झालेला असल्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि ग्रामीण भागात भागातलेही विद्यार्थी खूप हुशार असतात, पण त्यांना संधी भेटत नाही.
सर्व आजी माजी विद्यार्थी, आपल्याला सूचना आहे की आपल्याला पंक्तीमध्ये काय कमी आहे याच्याकडे आपल्याला पूर्ण लक्ष द्यायचं आहे.
ती संधी भेटली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चित करतील एवढी एवढी भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आजूबाजूला न थांबता पंक्तीमध्ये काय कमी आहे याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. चला, भातवाले, वरणवाले, मठ्ठावाले आणि भाकरीवाले सर्वजण मिळून फिरत राहा.
आणि मला ती संधी मिळाली, ईश्वराने मला संधी दिली शिक्षक म्हणून एका पवित्र व्यवसायामध्ये आलो आणि विशेषतः जन्मगावी सेवा करण्याची जी मला संधी मिळाली त्या गोष्टीचा मला अभिमान आहे.
आमच्या शाळेतील
कसा प्रवास कसा राहिलेला आहे?
शिक्षकांना सुद्धा विनंती आहे की आपण पंक्तीमध्ये फिरत राहा,
शिक्षण या ठिकाणी आपण जर मेहनत घेतली तर विद्यार्थी घडतात.
जेणेकरून कोणत्या पंक्तीमध्ये काय कमी आहे याची सूचना आपल्याला माहिती द्यायची आहे.
विद्यार्थी हे शिक्षक शिक्षकांच्या जे काही त्यांचं ज्ञान आहे किंवा त्यांनी जे विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे ठरवलेलं असतं, तर विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी जर ठरवलं तर विद्यार्थ्यांना पाहिजे तसं ते घडवू शकतात.
कुणालाही काहीही कमी पडणार नाही याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे.
विद्यार्थ्यांमध्ये ते निश्चित बदल करू शकतात. एका सर्वसाधारण विद्यार्थ्याला सुद्धा एका चांगल्या पोस्टपर्यंत नेऊन पोहोचण्याची ते निश्चितच विद्यार्थी शिक्षकाच्या मदतीने पूर्ण करू शकतात ते.
एकूणच हा आपल्या प्रदीर्घ सेवेचा जो कालावधी राहिलेला आहे यामधला एखादा अविस्मरणीय क्षण कशा प्रकारचा राहिलेला आहे किंवा आपल्या मनामध्ये काय भावना आहेत त्या क्षणाच्या?
तर या मी सेवा करत असताना एक विद्यार्थ्यांना प्रत्येक गोष्टीची अनुभूती देण्याचा मी प्रयत्न करतो आणि हे प्रयत्न करण्यासाठी मी सहली खूप आयोजित केलेल्या होत्या आणि या सहलीमधून विद्यार्थ्यांना जी एक संधी मिळाली की जी माझ्या आयुष्यात मला विद्यार्थी असताना भेटली नाही, ती संधी सहलीच्या निमित्तानं भेटून देण्याचं त्यांना विद्यार्थ्यांना मिळवून दिल्यामुळं मला एक आत्मिक आनंद होतो की आपण जे आपणाला नाही मिळालं ते आपण विद्यार्थ्यांना मिळवून देऊ शकतो. हे एवढं कार्य आपल्या हातून या व्यवसायामध्ये होऊ शकतं असं वाटतं.
मुख्याध्यापक पदाच्या कार्यकाळामध्ये आपल्या हातून जे आमूलाग्र बदल घडले त्यापैकी एखादा बदल सांगाल का?
चला, पंक्तीमध्ये पाण्याचे बॅनर घेऊन फिरा.
पाणी पाणी हे फार महत्वाचं आहे.
विद्यार विद्यार्थी घडवत असताना शाळेमध्ये मुख्याध्यापकाने एखादी जर निर्णय घेतला, मुख्याध्यापकाला पाहिजे तसा बदल हा शिक्षक निश मुख्याध्यापक हा निश्चित करू शकतो, हा माझा अनुभव आहे.
अन्नापेक्षा पाण्याला जास्त महत्व आहे. तरी आपण पाण्याची बॅनर घेऊन पंक्तीमध्ये फिरत राहा.
मुख्य जसा मुख्याध्यापक तशी शाळा हे निश्चित होतं, हे मला शंभर टक्के पटतं.
काही विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्या ऑटोमध्ये ऑटो हा बॅनरने भरून आलेला आहे.
हा माझा अनुभव आहे की जसा मुख्याध्यापक आहे, मुख्याध्यापकाने ठरवल्यानंतर कार्य होणार नाही असं होतच.
त्या ऑटोचे बॅनर आपल्याला उचलायचे उचलायचे आहे.
शंभर टक्के मुख्याध्यापक ठरवला की तो पूर्ण करू शकतो. हे हा माझ्या अनुभवावरून मला वाटतं की ते आपण पूर्ण करू शकतो.
नागनाथ चव्हाण, आपण एक दोन तीन मुलं घेऊन त्या ऑटोकडे जायचं आहे.
निश्चितच ज्यावेळी मुख्याध्यापक ठरवतात तेव्हा निश्चित बदल घडत असतो, कारण मुख्याध्यापक ह्या त्या अ, म, शाळेचे प्रमुख असतात आणि जे काही बदल घडवायचे असतात हे मुख्याध्यापकावर डिपेंड असतात.
ऑटोमध्ये थंड पाण्याचे बॅनर आलेले आहे.
हे त्यांनी राजरोसपणे सांगितलं जरी असलं तरी या सर्वांमागे असतात हे विद्यार्थी आणि शिक्षक. निश्चितच सर, शिक्षकांसोबत आपला अ, सहवास कशा प्रकारचा राहील?
शिक्षकासोबत माझा प्रवास खूप प्रेमळ राहिलेला आहे. मी शिक्षकांना म्हणजे छोट्या बंधूसारखं समजत गेलो आणि ते शिक्षक मला मोठ्या भावासारखं समजत गेले. त्यामुळं मला म्हणजे एक मुख्याध्यापक काही पद आहे आणि ते काहीतरी वेगळा आहे, तो वेगळा माणूस आहे असं मला कधी वाटलं नाही.
सर्वांना विनंती आहे, सर्वांचं जेवण झाल्याशिवाय कोणीही जागावरून उठू नका. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, बऱ्याचशा जेवण बऱ्याचशा
आणि शिक्षकांनी इतकी मदत केली ना, ते मी म्हणजे शब्दामध्ये त्यांनी केलेली मदत मी म्हणजे मांडू शकत नाही.
लोकांचं जेवण चालू आहे.
आणि विद्यार्थ्यांनी जे मला प्रेम दिलेलं आहे तेही आपण शब्दामध्ये पकडू शकत नाही.
कोणीही जागावरून उठू नका.
ते इतकं प्रेम
पात्रामध्ये
शिक्षकाबरोबरच आपला परिवार.
आणि शिक्षक यांनी आणि परिवाराने मला मग खूप मदत केलेली आहे.
कोणीही हात धुवू नका.
माझं कार्य करत असताना परिवाराने खूप मदत केलेली आहे.
आपल्याला मंडपाच्या बाहेर हात धुवायचा आहे. कुणीही मंडपामध्ये किंवा पात्रामध्ये हात धुवू नका आणि सर्वांचं जेवण झाल्याशिवाय जागावरून कोणीही उठू नका, अशी आपल्याला कळकळीची विनंती करण्यात येत आहे.
परिवारामध्ये परिवाराने जर मदत केली तर आपण आपलं काम जे आहे ना ते निश्चितच एक चांगल्या प्रकारे करू शकतो, समाधानाने करू शकतो. घरी समाधान असेल तर आपण कार्यामध्ये त्याचा चांगला निश्चित परिणाम होतो.
निश्चितच घर, संसार आणि शाळा यामध्ये दुमत न बा- बाळगता हे सर्व हे विश्वाची माझे घर समजून सरांनी काम केलं आणि यातून आज ते निवृत्त होत आहेत. परंतु निवृत्त जरी झाले तरी काटेकोरपणे या शाळेची धुरा त्यांना सांभाळायची असं संस्थेचे उपाध्यक्षांनी आपल्यावरती जबाबदारी दिली आहे. या जबाबदारीकडे आपण कशा प्रकारे पाहता?
सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण जागावरून कोणी उठू नका.
आपल्याला काम करायचं असेल तर ते जबाबदारी कोणती आहे त्याला महत्व नाही.
बऱ्याचशा जणांचं जेवण चालू आहे.
या क्षेत्रामध्ये कुठल्याही पदावर तुम्ही असा, तुमचा तो ठसा आणि तुमचे विचार ते तुम्ही बरोबर त्या समोरच्या ज्या व्यक्तीमध्ये बदल घडवून आणू शकता. म्हणजे एखादी पद मिळालं म्हणून आपणाला काय, पद नसताना आपण काम करू शकतो. पद मिळालं संस्थेने दिलं त्याबद्दल तर निश्चितच त्यांचे धन्यवाद, त्यांचा तो मोठेपणा आहे. पण आपणाला जर काम करायचं असेल तर ते पदाची काय अपेक्षा न करता आपण ते निश्चित करू शकतो. दिल्याबद्दल संस्थेचे निश्चितच आभार, त्यांनी जो विश्वास दाखवला.
त्यांनी जो संस्थेने माझ्यावर जो विश्वास टाकला, माझ्या कार्यावर जो विश्वास टाकला ना, तो खरंच म्हणजे तो संस्थेचा मोठेपणा आहे.
सर्वांचं जेवण झालेलं आहे. असे संयोजकाकडून सूचना
म्हणजे मी आता त्याला लायक आहे का नाही ते माझं आता कार्यच दाखवेल.
निश्चितच कार्य करत असताना जबाबदार व्यक्तीकडेच पद येत असतात आणि त्या पदाला हे साजेसं काम सर करतात.
चला, पात्र या ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे. सर्व
यामुळे संस्थेनं खूप मोठा विश्वास टाकून त्यांच्यावरती पुन्हा जबाबदारी दिलेली आहे.
आहे की आपण ठिकाणी आपण
निश्चित आम्हाला विश्वास आहे की हे ते जबाबदारी पूर्णत्वास नेतील.
पात्र उतरू त्यामुळे त्याच्यानंतरच आपल्याला या ठिकाणी
कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, नांदेड.
जेवण करण्यात.